कधी आईच्या हातातून मुलीच्या लग्नात, तर कधी आजीच्या आठवणीत. पैठणी साडी हा फक्त कपड्यांचा तुकडा नसतो, ती एक भावनिक वारसा असते. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ती केवळ एक साडी नाही, ती एक संस्कृती आहे, एक परंपरा आहे आणि महाराष्ट्राच्या गौरवाची शान आहे पैठणी. पैठण शहरात याच ऐतिहासिक भूमीत जन्म घेतला हा रेशमी सौंदर्याचा चमत्कार. शुद्ध रेशीम आणि झळझळीत जरीच्या धाग्यांतून विणले जाणारी ही साडी म्हणजे महाराष्ट्राच्या स्त्रीत्वाचं रूप आहे. प्रत्येक पैठणीच्या साडीचा एक वेगळा स्वभाव असतो. नारळी पौड, अजंता लोटस, आसावल्या अशा नक्षींमध्ये छुपलेली असते ती शतकानुशतकांची कला, संयम आणि सौंदर्य दृष्टी. पैठणी साडीची खासियत म्हणजे तिचा दोन्ही बाजूने सारखाच असलेला पल्लू. ही केवळ तांत्रिक कौशल्याची नव्हे, तर अस्सल मराठी जिद्दीची ओळख आहे. आजच्या काळातही जेव्हा फॅशन सतत बदलते, तेव्हा पैठणी मात्र तिचा शाहीपणा, तिचं वजन आणि तिचं अस्तित्व टिकवून आहे, अगदी अभिमानाने. पैठणी फक्त वस्त्र नाही, ती एक वारसा आहे, आत्म्याशी जोडलेली एक शान आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर सुंदर पैठणी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.